नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घोलेश्वर जिल्हा परिषद शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा जत पंचायत समितीसमोर धडक मोर्चा. जत तालुक्यातील घोलेश्वर येथील तांबेवस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळा सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी वर्गखोल्या अभावी उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागले. त्यामुळे संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी आज जत पंचायत समिती कार्यालयासमोर आपल्या मुलांसह धडक दिली व सामाजिक कार्यकर्ता विक्रम डोळे यांच्यासह अन्य ठिय्या आंदोलन सहभाग करत प्रशासनाचा निषेध केला. जत तालुक्यातील काही जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना गुलाब फूल देऊन शाळेच्या पहिला दिवस स्वागत करत असताना मात्र दुसरीकडे परिस्थिती दिसून येत आहे. शाळेच्या इमारतीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. सध्या शाळेला आवश्यक असलेल्या खोल्यांची कमतरता असून पावसाळ्याच्या तोंडावर विद्यार्थ्यांना उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागतंय. यामुळे पालकांमध्ये प्रचंड नाराजी असून त्यांनी आपल्या मुलांना घेऊन जात पंचायत समितीसमोर जत वर्ग भरवून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. या आंदोलनात विद्यार्थ्यांनी हातात वही पुस्तक घेऊन रस्त्यावर बसत शिक्षण आमचा हक्क आहे, सरकार आमचं ऐक अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी पालकांनी स्पष्टपणे सांगितले की आमच्या मुलांच्या शिक्षणासंदर्भात कुठलीही तडजोड केली जाणार नाही. शाळेसाठी तत्काळ वर्गखोल्यांची व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा आंदोलन तीव्र केलं जाईल. घटनास्थळी काही प्रमुख शिक्षक, पालक प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिले असून या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या शाळेच्या इमारतीसाठी निधी मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. लवकरच वर्गखोल्यांची व्यवस्था केली जाईल. मात्र पालक आणि ग्रामस्थांचा आक्रोश पाहता तातडीची कार्यवाही अपेक्षित आहे. संपर्कात रहा. पुढील आंदोलन होण्याची शक्यता. जर प्रशासनानं तात्काळ पावलं उचलली नाही तर पालकांनी पुढच्या आठवड्यात मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्रम डोणे बोलताना म्हणाले की,
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील सांगली जिल्हा परिषदेकडील जिल्हा परिषदेच्या शाळांची निर्लेखन करावे म्हणून सन 2022 साली आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळेला रानमाळा येळवी असेल, तांबेवाडी घोलेश्वर असेल, कोंडीगिरी वस्ती बाज असेल, शिंगणापूर, सोरडी, पवारवाडी जत आणि मानेवस्ती जत या शाळांचे निर्लेखन करा म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. दुर्दैवानं घोलेश्वर गावातील तांबेवाडीवरील तांबे वस्तीवरील शाळेचं आज तागायत निर्लेखन करून बांधकाम करणं अपेक्षित होतं, पण गेले 2 वर्ष तांबेवाडीची शाळा ही खंडोबाच्या मंदिरात भरत्या, पण प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं आज आम्हाला दिसून येत आहे. म्हणून राज्यभर आज एकीकडे पदाधिकारी, प्रशासन विद्यार्थ्यांच्या स्वागताला गुलाबपुष्प देत आहेत, पण ह्या घटनेच्या निषेधार्थ तांबेवाडीचे विद्यार्थी आणि पालक आज जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला चांगल्या खोल्या द्या, अशा पद्धतीने या माध्यमातून आज पंचायत समितीच्या समोर विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. गेली 2 वर्ष ग्रामस्थ यासाठी पाठपुरावा करतात, पण जिल्हा परिषद असेल, जत पंचायत समितीचं प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष चालू आहे. त्या ठिकाणी 100% धनगर समाजाची वस्ती आहे, म्हणून प्रशासन जाणीवपूर्वक धनगर समाजाला अन्यायकारक भूमिका देत आहे का असा एक प्रश्न पडत आहे. एकीकडे राज्य शासन, राज्याचे मुख्यमंत्री धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना योजना लागू केल्यात म्हणून गवगवा केला जातो, पण प्रत्यक्षात ग्रामीण भागातील तांबेवाडी, गोलेश्वर सारख्या तांबेवाडीच्या शाळेला 2 वर्ष आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय, पण प्रशासन का उदासीन आहे हे आम्हाला कळेना झालंय. आज आम्ही प्रशासनाला गुलाब पुष्प देऊन त्यांचा निषेध करत आहे, त्यांचं स्वागत करत आहे आणि त्यांचा प्रशासनाचं या शाळेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधत आहे. यावर तातडीनं प्रशासनाने कार्यवाही करावी, अन्यथा दररोजची शाळा या पंचायत समितीच्या प्रांगणात भरवली आणि याला सर्वस्वी जतचं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील.
2 वर्ष झालं शाळेची पडझड होऊन डेप्स पडते ती स्लाबचं, तरीसुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष असल्या कारणानं आम्ही पंचायत समिती जत येथे शाळा भरण्यात मुलं घेऊन आला.
काय झालं? किती दिवसापासून शाळा तुम्हाला?
2022ला शासनाला प्रस्ताव देऊन सुद्धा 23ला मंजुरी न दिल्यामुळं आम्ही मुलं घेऊन येत आहोत.
मग आता शाळा कुठं भरवताय तुम्ही?
मंदिरामध्ये भरवतोय. खंडोबा मंदिर आहे, तिथं मंदिरात भरवतोय शाळा.
कुठलं गाव?
तांबेवाडी घोलेश्वर.
जत तालुक्यातील घोलेश्वर, तांबेवाडी.
हां, जत तालुका, जिल्हा सांगली.
मग आता काय सगळे विद्यार्थी घेऊन इथं तुम्ही जत पंचायत समितीसमोर उपोषणास बसला?
उपोषणास बसलो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला आहे ते वर्ग दोन्ही हे तयार करून मिळावं, बांधकाम त्याचं पक्क बांधकाम व्हावं.
किती?
पहिली ते चौथी.